हनुमान मंदिर शिखर कळसारोहण सोहळा वांगी येथे भक्तिमय वातावरणात संपन्न. वांगी तालुका दक्षिण सोलापूर वांगी येथे श्री हनुमान मंदिर शिखर कळसारोहण सोहळा दिमाखात व भक्तिमय वातावरणात पार पडला. या सोहळ्याचे कळसारोहण काशीपीठाचे जगद्गुरू श्री श्री एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. सदर कार्यक्रमाअंतर्गत शिव येथून जगद्गुरू अड्डा पालखीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पीर महादेव प्रशालेतील विद्यार्थी लेझिम, टाळ, मृदुंग वादनासह सहभागी झाले. तसेच हलगी बँड शुभेच्छा दारुकामाने वातावरण भारून गेले. या प्रसंगी आमदार सुभाष बापू देशमुख, मंद्रुपचे पोलीस निरीक्षक मनोज पवार, नागणसूर मठाचे नीलकंठ महास्वामी, मंद्रुपचे उद्योगपती म्हणसिद्ध मुगळे तसेच पंचक्रोशातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार सुभाषबापू देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करत सोहळ्याची सांगता जगद्गुरूंच्या शुभवाणीने झाली.
जीर्णोद्धार कळसारोहणचा कार्यक्रम उपस्थित झालेला आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने हा कार्यक्रम झालेला आहे आणि माझ्यासारख्या पामाराला या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी बोलावलेला आहे. मी संयोजकाचं मनापासून आभार मानतोय. ज्या पवनपुत्र हनुमान रायाचा आज जीर्णोद्धार आहे, अशी ताकद, अशी भक्ती, अशी शक्ती प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला दिलेली होती आणि त्या शक्तीवरती आपण आपलं जीवनमान जगण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे भगवंताने आम्हाला खूप काही दिलेलं आहे, पण ज्या गोष्टी भगवंत देतोय त्या गोष्टीची आम्हाला कदर नाही. आम्हाला श्वासोश्वास हवा कोण देतोय? पवन. आपल्याला पाणी कुठून मिळतंय? आपल्याला प्रकाश कोण देतोय? म्हणजे सर्व सर्व आपलं जीवनमान सुद्धा, आपला पुढचा क्षण कोणा कोणाला माहिती आहे? काय होणार आहे ते माहिती नाही. कुणाच्या हातात? एवढं सर्व त्याच्या हातात आहे. त्याला मात्र विसरू नका, एवढीच माझी प्रार्थना आहे. देव, देश, धर्म याचं संरक्षण करायची जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे.
अधर्म संपवला पाहिजे, धर्म टिकला पाहिजे. धर्माचं रक्षण करायची जबाबदारी संतांनी आपल्यावरती सोपवलेली आहे. ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी अशी आपल्या सर्वांना या निमित्तानं प्रार्थना करतोय. सुदैवाने यावर्षी पाऊस काळ चांगला आहे. आत्ताच माझा आणि जीवनशक्ती मालकांचं येत असताना चर्चा झाली. शेतकरी एवढा हैराण असतो की खिशात पैसे येईपर्यंत संकटावर संकट आहे, संकटावर संकट. कधी दुष्काळ पडतोय, कधी अति.